नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय Pudhari Newsवरती muddavidhansabhecha. muddavidhansabhecha घेऊन आज आपण आहोत कोकणातल्या lanja rajapur या विधानसभा मतदारसंघामध्ये. हा विधानसभा मतदारसंघ अर्थातच rajansalavi यांचा आहे. ते इकडचे विद्यमान आमदार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते आहेत आणि 3 वेळेचे ते आमदार आहेत. हे एक विशेष 2009, 2014 आणि त्यानंतर 2019 अशी सलग 3 वेळा rajansalavi यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे आता अर्थातच या निवडणुकीमध्ये ते विजयाचा चौकार मारणार का याची अर्थात सगळ्यांना प्रतीक्षा आहे. याचंच उत्तर घेण्यासाठी आपण थेट लांजामध्ये आलेलो आहोत आणि आज हा muddavidhansabhecha कार्यक्रम करतो. सगळ्या उपस्थितांसाठी एकदा जोरदार टाळ्या. ही रिकामी खुर्ची जी आहे ती आम्ही कोणासाठी ठेवलेली आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण त्याच्या आधी जे मान्यवर पाहुणे आपल्यासोबत आहेत त्यांची ओळख आपण करून घेऊयात. सगळ्यात आधी काँग्रेसकडनं श्रीकृष्ण हेगिष्टे, lanja तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांचंही स्वागत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं अनंत जाधव तालुका अध्यक्ष हे पक्षाची भूमिका मांडतील. त्याचबरोबर shivsena, शिंदेंच्या शिवसेनेकडनं गुरुप्रसाद देसाई तालुका प्रमुख आहेत ते पक्षाचे, ते भूमिका मांडतील. भाजपकडनं उल्का विश्वासराव ज्या विधानसभा क्षेत्र प्रमुख आहेत त्या पक्षाची भूमिका मांडतील. तर तिकडे बळीराजा सेना यांच्याकडनं संभाजी गाजरेकर हे आपली भूमिका मांडणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडनं अभिजित राजे शिर्के जे तालुका अध्यक्ष आहेत पक्षाचे ते भूमिका मांडतील. अर्थात आपण लगेचच या muddavidhansabhecha कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी मगाशी तुम्हाला कार्यक्रमाची सुरुवात करताना ज्या रिकाम्या खुर्चीविषयी सांगितलं ती ही रिकामी खुर्ची आहे इकडच्या सत्ताधारी पक्षाच्या प्रतिनिधींची. त्यांच्याकडनं कुणीही, आम्ही त्यांना निमंत्रण अर्थातच सगळ्या पक्षांना दिलं होतं, तसं त्यांनाही दिलं होतं. त्यांचे मित्रपक्ष आलेले आहेत. मला अपेक्षा आहे ते त्यांच्या वतीनं त्यांची बाजू, त्यांची भूमिका मांडतील. अपेक्षा करूया, सुरुवात करूया. अर्थात सत्ताधारी पक्षाकडनं कोणी नसल्यामुळे त्यांच्या मित्रपक्षांकडे मी सगळ्यात आधी जातो. निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात, चर्चेला सामोरे जात नाही आहात ती गोष्ट वेगळी, निवडणुकीला तुम्हाला सामोरं जायचंच आहे. अशा पार्श्वभूमीवरती आमदार महोदय यांनी केलेलं एक काम जे घेऊन तुम्ही जनतेमध्ये जाणार आहात आणि पुन्हा एकदा मतं मागणार आहात.
महाविकास आघाडीचा एक सदस्य म्हणून आमदारांच्या या निवडणुकीच्या यंत्रणेबरोबर आम्ही काम करणार आणि जी काही ध्येय धोरणं जी आहेत ही.
आमदार महोदयांचं एक काम सांगा, काँग्रेसला विचारूया.
माझं म्हणणं आहे, रोजगाराचं जे काम आहे काय ते रोजगार निर्मितीचं काम आहे. आज घरं बंद पडले, शेती ओसाड झाले आणि तरुण माझा मुंबई, पुणे, नाशिक रोजगारासाठी जातोय, त्या कामाला मी जास्त महत्त्व देतो. ते काम झालेलं नाही, या संदर्भातली नाराजी आहे. म्हणून आमची मागणी आहे आघाडीकडं हात जोडून की आम्हाला महाआघाडीने स्थानिक नेतृत्व कोणतरी द्यावं की त्याच्याकडं रडगाणं गाण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारची संधी भेटेल.
योजनांबाबत म्हणाल तर आता परवापर्यंत बांधकाम कामगार योजना ही 15-20 वर्ष चालू आहे, पण lanja rajapur साखरपा मतदारसंघामधल्या कुठल्याही नेतृत्वाने ती योजना राबवलेली नाही. पण सन्मान्य किरणजी सामंत यांनी गावागावामध्ये लोक ती योजना पोचवून जिथे 600 बांधकाम कामगार होते.
तुम्ही एक किरण सामंतांचं काम सांगून असं सुचवताय का की त्यांना हे प्रतिनिधित्व दिलं पाहिजे महायुतीनं तुमच्या?
असं 100% आम्हाला तर वाटणार, मला तर 100% वाटणार. का तर ऑल ओव्हर डेव्हलपमेंट जी आहे, म्हणजे इथे तुम्हाला सांगतो की MIDCचा विषय जो आहे तो पण प्रलंबित आहे.
15 वर्षामध्ये जे आमचे आदरणीय आमदार जे विद्यमान आहेत ते आत्ता तुम्ही जेव्हा खुर्ची पाहिली ती स्वतः कशी रिकामी आहे, कारण त्यांना समोरच्या लोकांना काय उत्तर द्यायचं ती त्यांच्याकडे उत्तरच नाही आहेत. आणि म्हणून आता इकडची जी विकास जो खुंटलेला आहे तो विकासापासून जी वंचित लोकं आहेत ती खरोखरच या नेतृत्वाला किंवा ह्या आमदारांना कंटाळलेली आहेत. या विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत, म्हणजे आज गावागावामध्ये आज साधे लाईट असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे किंवा साधं नेटवर्कसुद्धा नाही आहे. आपण आता 76 वर्ष स्वातंत्र्य झाली असं म्हणतोय, पण ह्या बेसिक सुविधासुद्धा ज्या आहेत त्याही ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या नाहीत.
आणि म्हणूनच kiransamant यांच्यासाठी आग्रही प्रतिक्रिया येत आहेत.
आम्ही असं काही म्हणत नाही आहे, कारण आमचा आग्रह तर डेफिनेटली आमचा महायुतीचा कॅन्डिडेट असावा असा आहे. आणि आता
आणि ते kiransamant असतील तर,
महायुतीचा कॅन्डिडेट आम्ही म्हटलं ना, कारण शेवटी आम्ही भारतीय
ते kiransamant असतील तर, शिवसेनेचे असतील तर,
हे बघा आता कुठलंही काहीही ठरलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही आता त्याच्यावरती भाष्य करणं हे महायुतीचा कॅन्डिडेट असेल तर
नाही असतील तर असं म्हणतोय मी. महायुतीचा कॅन्डिडेट 100% असणार आहे
आमचा आग्रह हा डेफिनेटली भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट असावा हे असा.
असा तुमचा आग्रह आहे. यांचा आग्रह आहे की भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट असावा, भारतीय जनता पार्टीचा असावा 100%.
100% प्रत्येक पक्षाला नाही, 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 100% प्रत्येक पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. ते म्हणणार की भाजपला मिळालं पाहिजे, मी म्हणणार की आमच्या kiransamant यांना आमच्या शिवसेनेला मिळायला पाहिजे.
महायुतीच्या माध्यमातून हे सर्व ठरवण्याचा अधिकार हा सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आहे. इथं बसून कुणीही मतदारसंघ सुटल्याप्रमाणे वल्गना करू नयेत.
या ठिकाणी शेतीपूरक जर या शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारे जर तुम्ही व्यवसाय आणलेत तर त्याचं आम्ही नक्कीच स्वागत करू, समर्थन करू.
बरं, एक हां इथं मुद्दा असा आहे, सत्ताधारी जो पक्ष आहे तो अर्थातच नाणारच्या बाजूने आहे आणि विरोधक जे आहेत ते नाणारला विरोध करताना सातत्याने दिसत आहेत. अशा सगळ्यामध्ये आता चा जो मुद्दा आहे तो या विधानसभा निवडणुकीमध्ये किती महत्त्वाचा ठरणार?
माझं असं म्हणणं आहे की इथे कोणताही प्रकल्प हा आला पाहिजे. तो तुम्हाला प्रकल्प नको आहे ना, मग दुसरा कोणीतरी कोणता तरी प्रकल्प इथे आणा ना, पण ते काहीही करायचं नाही आणि आलेल्या प्रकल्पाला विरोध करायचा.
नाणारचा मुद्दा हा योग्य पद्धतीने तिथले प्रतिनिधी मांडत आहेत, पण मी असं म्हणेन की इथे जी आमची फ्लोटलास कंपनी चालू होती तिथं 300-400 जणांचा रोजगार होता. तिथं आपापसात भानगडी लावून संघटना स्थापन करून हे कोणी बंद पाडली पहिली तिथल्या ट्रान्सपोर्टच्या विषयाचा हात.
नाणारचं काय?
नाणारचा पण विषय तशाच पद्धतीने चाललाय ना.
नाही नाही, नाणारचं काय? तुमचं समर्थन आहे नाणारला.
कुठल्या विषयाला? आम्ही तिथल्या जनतेबरोबर आहोत.
जनतेची भावना काय?
जनतेची काही जणांची अशी आहे की नाणार प्रकल्प व्हावा, काही जणांची न व्हावा अशी.
ती सगळ्याच बाबतीत असते.
हां, आम्ही आमच्या जनतेची जी मेजॉरिटी येईल त्या पद्धतीने आमचे वरिष्ठ निर्णय घेऊन ह्याच्यावर निर्णय घेणार.
तुमची भूमिका काय?
नाणारा आम्हाला नको आहे. असा पर्यटनावर किंवा कृषी खात्याच्यावर जर घातक प्रकल्प आहे तो आम्हाला नको आहे.
हा जो प्रकल्प आहे तो पर्यावरणाला अतिशय म्हणजे घातक असा आहे, त्याच्यामुळे तो होताच कामा नये. त्याऐवजी प्रक्रिया उद्योग आहेत, म्हणजे आंबा, कोकम वगैरे हे जे प्रक्रिया उद्योग आहेत ते यायला पाहिजेत.
आज जर बघायला गेलं तर आता हायवेचं हे काम आहे. हायवेचं काम म्हटल्यावरती आज व्यापारी संघटना म्हणून आम्ही रस्त्यावर पण उतरलेलो आहेत. आज जवळजवळ 2015पासून काम सुरू आहे. आज 2024 आलं, अजून तर त्याचं हे काही नाही. आज असं म्हणा बघायला गेलं, आमदार असू देत, खासदार असू देत, पण यांनी दूरदृष्टी ठेवून कुठं काही काम पाहिलेलं नाही.
शिवसैनिक म्हणून काय वाटतं या सगळ्या बाबतीत? कारण पहिल्यांदा ही निवडणूक अशी आहे जेव्हा तुम्ही आपल्याच माणसांच्या विरोधात प्रचार करणार आहात किंवा तो प्रचार ऐकणार आहात.
शिवसैनिक म्हणून मला एक आमदार rajansalavi यांचा अभिमान आहे. 15 वर्ष rajansalaviंनी या lanja तालुक्यामध्ये उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. आता जे तुम्हाला जे सांगतायत की rajansalaviंनी विकास केला नाही, काही कामं झाली नाहीत, हेच लोक 2 महिन्यापूर्वी का 3 महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये होते, त्यावेळेला ते कधी बोलले नाहीत. पण आता जसा शिंदेनी पक्ष बदलला नाही, जसे ते तिकडे गेले तसे त्यांची भाषा पलटली गेली आणि ते त्या पद्धतीने आता बोलायला लागलेत. म्हणजे आता ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
ही ओरिजिनल shivsena आहे, कारण त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे आणि बाळासाहेबांचं ते तत्व होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
पण धनुष्यबाण घेऊन तुम्ही केलं काय असा प्रश्न उद्या लोक तुम्हाला विचारतील, कारण इथे तुम्ही धनुष्यबाण देत नाही आहेत लोकांना, तुमच्या सगळ्या शिवसैनिकांना.
विद्यमान आम्ही आमच्याकडे धनुष्यबाण आहे तो आमच्याकडेच राहणार,
नाही नाही, धनुष्यबाण तुमच्याकडे राहणार. मतदान जर का त्यांना कमळावर करायचं असेल लोकांना, इकडच्या शिवसैनिकांना, तर मग काय?
नाही करू शकत ते.
मग मतदान कमळाला करणार नाही असं म्हणताय?
असं म्हणत नाहीये मी. जेव्हा धनुष्यबाण ही निशाणी असेल तेव्हा आमचा शिवसैनिक हा धनुष्यबाणालाच मतदान करणार.
लोकांचा प्रश्न हा आहे की इथं lanja rajapurमध्ये धनुष्यबाणाचं बटन दाबण्याची संधी तुम्ही देणार आहात का लोकांना, की तिथं बॅकफुटवर जाताय?
100% आम्ही आमची तशी मागणी आहे आणि वरिष्ठांकडून तसे आम्हाला संकेत आहेत.
मग यांना उमेदवारी सुटली तर?
त्यांना उमेदवारी सुटली तर त्यांच्या वेळी खासदारकीच्या वेळी त्यांना दिलेली आहे, त्यांनी त्याचा विचार करावा की आमदारकी ह्यांना द्यायला पाहिजे.
बरं, मग यांचं काय? यांचं काय? यांनी पण मोठ्या कष्टानं, जसं तुम्ही मोठ्या कष्टानं तुमच्याकडे धनुष्यबाण आणले, तसं मोठ्या कष्टानं यांनी घड्याळ आणलेलं आहे.
आम्ही आमची विचारधारा ही कधीही सोडलेली नाही. शाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे ती अजितदादा पवारांनी नेहमीच जोपासलेली आहे.
लोकांना रोजगार देणं, त्यांना सक्षम बनवणं ही गोष्ट फार महत्वाची आहे.
100%.
ही गोष्ट महत्वाची आहे.
नक्कीच.
मग असं सगळं असताना सुद्धा महिलांना 1500 रुपये देण्याची योजना सरकार काय आणतं, निवडणुकीच्या तोंडावरच काय आणतं, असे सगळे मुद्दे सुद्धा विरोधक विचारतात, जनसामान्य विचारतात, तेव्हा त्याला काय उत्तर देणार?
आता त्या लाडकी योजनेच्या महिलांना पैसे 1500 रुपये दिले गेले, पण दिल्यानंतर काय केलं, परत फंडाचे पैसे रखडवले, परत अंगणवाडी सेविका.
हे सगळे आक्षेप आहेत, अर्थात याच्याविषयी आपण बोलू, पण महिला वर्गाकडनं आपण प्रतिक्रिया घेऊयात.
पंचक्रोशीतली सगळी लोक तालुक्याच्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी महिलांसाठी हे 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांच्या हाताला रोजगार मिळावा असं मला वाटतं कायमस्वरूपी.
तुम्ही सांगा, महिन्याला 1500 रुपये देऊन या महिला घरातल्या काय गोष्टी करू शकतायत? आजही असं झालंय, शासनाने गेल्या जुलैपासून आता जवळजवळ 3-4 महिने झाले होऊन गेलेत, शासनाकडे पैसा नाही आहे. काही लोकांना पैसे आलेत, काही लोकांना आले नाहीत आणि पैसे येऊन सुद्धा त्यातले पैसे 1800-1900 रुपये कट केले जात आहेत.
बरोबर आहे, हा सगळा गोंधळ आहे.
आत्ता आपण त्यांची 46,000 कोटीची तरतूद करून ठेवलेली आहे. पुढील 5 वर्षात त्यांच्यावर कुठलाही
आणि पुढच्या 5 वर्षांसाठी तर अजित पवार मुख्यमंत्री असतील.
ईश्वराची इच्छा असेल तर नक्कीच.
असतील,
हो, नक्कीच.
आणि ते असतील तर जास्त निधी येईल असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
असं नाही आहे, सर्व तिन्ही पक्षांच्या एकत्र विचारधारेने ह्या सर्व स्कीम येत असतात.
बरं,
माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करतायत जे आज, त्यांनी आपल्या घरातल्यांचे फॉर्म पहिले भरलेले आहेत. सुरुवातीला
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मला फक्त हा मुद्दा कळत नाही आहे की विरोधक माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करतायत, मग त्यांनी त्यांच्या घरच्यांचे किंवा त्यांच्या घरातल्या स्त्रियांनी त्यांचे फॉर्म भरू नये असं कसं?
उबाठाच्या 100% शाखा प्रमुखांच्या मिसेसनी
पैसे उबाठा म्हणतात, तुम्हाला पट्टा आवडतं?
माझी एक विनंती आहे त्यांना, माझी एक विनंती आहे त्यांना, माझी एक विनंती आहे त्यांना, ते ज्या खुर्चीवर बसलेत ना ते shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं 10 वर्ष शाखा प्रमुखपद म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आज ते इथं बसलेले आहेत. आणि माझी विनंती आहे त्यांना की आमच्या पक्षाचं नाव आहे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामुळं त्यांनी उबाठा हे निदान म्हणून तरी नाही, खाल्लेल्या मिठाला त्यांनी जागावं ही माझी त्यांना विनंती.
खाल्ल्या मिठाला तुम्ही जागला नाही तसा आरोप ते करतायत.
त्यांचा पूर्णपणे आरोप चुकीचा आहे. खाल्लं मीठ काय त्यांच्या कोणाची घरात मी काय खायला नव्हतो. मी स्टँड समोर राहतो, ऐका तरी, मी स्टँड समोर राहत होतो. ह्यांच्या कोणी माझं काय घर भरलेलं नाही, उलट मी सगळ्यांची घरं भरलेली आहेत. स्टँड समोरच्या विकासाचे मुद्दे मी ठेवले. आमदार साहेब, तुम्ही lanja ST स्टँडवरचे खड्डे बुजवा, आलं लक्षात ना? सिव्हिल हॉस्पिटलची तयारी करा. कुठला शिवसैनिक सिव्हिल हॉस्पिटलला जात नाही, गुरुप्रसाद देसाई एकटाच जातो. तुम्ही तहसीलदार कार्यालयात तुम्हाला जर एखादा रेशन कार्डला नाव तुमच्या आमदारांचं सांगून टाकून मिळत नसेल, भूमी अभिलेखमध्ये तुमचे मोजणीचं काम 15-15 एक एक महिना पेंडिंग राहत असेल आमदारांचं नाव सांगून, तर सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठे सांगा? हे मुद्दे मांडल्यानंतर रत्नागिरीच्या सभेमध्ये मी हे मुद्दे मांडल्यानंतर तुम्ही माझी हकालपट्टी करता?
अहो, वयाच्या 6वीत असल्यापासून इथं प्रिन्सिपल वामनराव महाडिक हे उमेदवार होते, ढाल तलवार निशाणी होतो, तेव्हापासूनचे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. श्रीकृष्ण उर्फ बबे गिष्टे ह्यांच्या नसा नसात आजी shivsena आहे. आणि हे जे बोलतात ना, ह्यांनी कधी कुठल्या विषयात गेलेले नाही आणि म्हणून हे एवढा विषय असल्यामुळे ते आज इथे आलेले नाहीत, नाही ते आले असते ना. कर नाही तर डर कशाला सांगा ना मला. आणि ह्यांच्याकडे काय विषय, मी फक्त निष्ठावंत, आमचं निशाणी चोरी ह्याच्याशिवाय विकासाचा मुद्दा नाही.
shivsena
यांच्या उबाठाच्या सगळ्या शाखा प्रमुखांच्या बायकांनी 1,500 रुपयाचे फॉर्म भरलेले आहेत.
मला
तुमचा जर योजनेला विरोध असेल तर तुम्ही 1,500 ऐवजी 4,000 रुपये द्या का म्हणता?
पण नाही, सरकारच्या तिजोरीमध्ये जो पैसा येतो तो आपल्या सगळ्या सरकारांचाच आहे ना, सगळ्या सगळ्या सर्वसामान्य माणसांचाच आहे.
हा, सर्वसामान्य माणसांचा आहे तो. सर्वसामान्यांच्या महिलांना गेला तर फरक काय पडतो?
फरक काय पडतो म्हणजे त्यांच्या घरी जरी ते पैसे गेले तरी फरक काय पडतो?
तुमच्या पोटात काय दुखतं? 100% म्हणजे विरोध करू नये ना, राजकारण म्हणून विरोध करू नये. तुम्ही बाळासाहेबांना आठवा, कट्टर शिवसैनिक असेल तर बाळासाहेबांना आठवा आणि 80% समाजकारण या मुद्द्यावर बोला. माझी 100% ओपन तयारी आहे.
तुम्ही बाळासाहेबांना आठवा असं जेव्हा म्हणता तेव्हा बाळासाहेबांनी एक म्हणजे मागच्या एका चर्चेमध्ये एका गृहस्थांनी हा मुद्दा मांडला होता. बाळासाहेबांना आठवा असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा बाळासाहेबांनी एक शेवटचं आवाहन केलं होतं सगळ्या शिवसैनिकांना, ते आवाहन तुम्हाला आठवतं का दसरा मेळाव्यातलं?
100% माझ्या उद्धवला सांभाळा म्हणून त्यांनी एक आवाहन केलं होतं आणि माझ्या आदित्यला सांभाळा हे त्यांनी आवाहन केलं होतं.
आदित्यला सांभाळा.
पण ते आवाहन कधी फेल ठरलं? हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी गर्व से कहो हम हिंदू है ह्या वाक्यावर प्रेम करून शिवसैनिक त्या विषयाकडे आकृष्ट झाले. जेव्हा त्यांनी काँग्रेस बरोबर अभद्र युती केली तेव्हा त्यांचा तो बाळासाहेबांनी दिलेला शब्द संपला.
मग मला असा प्रश्न पडतो इकडे, नाही मग मला असा प्रश्न पडतो, काँग्रेस सोबतची युती ही जर का अभद्र युती असेल तर मग अजितदादा असलेल्या राष्ट्रवादी सोबतची युती ही काय आहे, याचंही उत्तर द्यावं.
तुम्हाला आज सांगतो,
आता त्यावेळेला कधी नाही, कधी नाही, अजिबात नाही असं त्यावेळेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते, अजिबात नाही, आम्ही घरी बसेन, घरी बसेन, पुन्हा कधी नाही असं म्हणणारे माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आज अजितदादांची राष्ट्रवादी घेऊन सोबत जात आहेत. मग हा कुठला तुमचा विचार? हा तुमचा विचार जर असेल तर तुम्ही या विचाराला तिलांजली दिला असेल तर तुम्ही परत अजितदादांबरोबर कशी आघाडी केलीत आणि त्यांचे विचार तुम्ही कसे सेक्युलरिझम विषय तुम्ही त्यांचे कसे बरोबर घेतलेत, असा माझा प्रश्न आहे.
मग अजित पवार हिंदुत्ववादी झालेत का, याचं उत्तर यांच्याकडनं घ्यावं लागेल.
आत्ता व्यासपीठावर चाललेले जे काही बहस आहे ती मुद्दा भटकवणारी आहे. आज आपल्या तालुक्याचा किंवा आपल्या मतदारसंघाचा जो भकासपणा झालेला आहे त्या मुद्द्याकडे लक्ष वेधतो पुन्हा एकदा की आत्तापर्यंत रत्नागिरीवाल्यांना जवळजवळ 20 वर्ष संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता आम्ही स्थानिक या मुद्द्यावर ठाम आहोत आणि आम्ही पहिल्या दिवशी फॉर्म भरणार आहोत.
पण आता तुम्ही जे म्हणताय की नाही वारंवार संधी दिलेली आहे, तर तेव्हा तीच संधी जेव्हा दिलेली होती तेव्हा तुमच्यासोबत असलेले हे सुद्धा त्यांच्यासोबत होते, तुमच्यासोबत असलेले हे सुद्धा त्यांच्यासोबत होते, त्यामुळे लोकांना असाही प्रश्न पडेल आता विश्वास कुणावरती ठेवायचा?
हाही मुद्दा आहे ना या सगळ्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की
यांच्यातले अर्धेही त्यांच्यासोबत होतेच की त्यावेळेला, आता अर्धे अख्खे आहेत किती आहे मला माहिती नाही. हे तर पूर्णत्वाने सोबत होते,
साहेब हो, त्यांच्या काही
त्यामुळे एकट्या हां
आम्ही बाहेरच्यांना इथे संधी दिली ही आमची चूक होती, म्हणून आता ती चूक आमच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून आम्ही स्थानिक उमेदवारच आम्हाला या rajapur विधानसभेसाठी हवा, ही आम्ही आमची चूक सुधारणार आहोत.
म्हणजे जे स्थानिक नाही आहेत त्यांना उमेदवारी देऊ नये असं तुमचं म्हणणं आहे महायुतीकडनं.
100%.
तुम्हाला काय वाटतं, जे स्थानिक नाही आहेत त्यांना उमेदवारी देऊ नये का? तुमची मागणी मागे पडते जी मगापासून
माझा lanja rajapur साखरपा या मतदारसंघातील युवकांचा शैक्षणिकदृष्ट्या किंवा सर्वसमावेशक जो विकास करेल तो आम्हाला उमेदवार चालेल.
तुम्ही एकमेव व्यक्ती आहात खरं तर या सगळ्या चर्चेमधली जी आमदार साहेबांच्या बाजूने बोलते, म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे. अर्थात नाही तर लोकांनाही प्रश्न पडावा की वारंवार यांच्या प्रतिक्रिया का घेत आहेत, कारण खरं तर ही जी खुर्ची खरं तर खाली आहे ती कसर यांनी भरून काढलेली आहे, त्यामुळे तुमच्याकडे येतो. मला सांगा की तुम्ही वारंवार आमदार साहेबांविषयी त्यांच्या कामाविषयी बोलताय, पण एक स्थानिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की कुठले प्रश्न होते जे निकाली लागणं अपेक्षित होते ते निकाली लागले नाहीत आणि ज्याच्यामुळे खऱ्या अर्थानं लोकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला असेल?
हे बघा, आमदार म्हणून जो आमदारांना निधी मिळतो तो निधी तटपुंज असतो. या जिल्ह्याचे पालकमंत्री आज हे सगळे आरोप करतात आमदारांनी कामं केला नाहीत, आमदारांनी कामं केला नाहीत, पण या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आहेत. या उदय सामंतांनी या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय काम केलं याचं त्यांनी पहिल्यांदा सांगायला पाहिजे होतं. आता लांजामध्ये हे हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जे ओणीला होतंय त्याची मंजुरी ही राजन साळवींनी आणलेली आहे आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम आता हे शिंदे गटाचे काही लोक आहेत ते करतायत. आता ह्यांच्यावर आम्ही विश्वास तरी कसा ठेवायचा सांगा मला. ज्या वेळेला हे राष्ट्रवादीमध्ये होते तेव्हा त्यांनी पक्ष बदलला नाही, शिवसेनेमध्ये आले, शिवसेनेमध्ये मंत्रिपद भोगला नाही, पालकमंत्री भोगला नाही, त्याच्यानंतर ते परत शिंदे गटात गेले. उद्या हे उभे राहिले नाही, यांना उद्या निवडून आले आणि ह्यांनी उद्या जर पक्ष नाही बदलले तर कशावरनं ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा आम्ही?
विश्वास कसा ठेवायचा असा मुद्दा ते उपस्थित करतात.
त्यांचा त्यांच्या नेत्यांवर विश्वास नाही आहे. मगाशी आपण त्यांना विनंती केली उबाठाच्या वतीने तुम्ही इथं बसा, तर तेव्हा त्यांनी काय सांगितलं की माझ्या नेत्यांच्या वतीने मी बसणार नाही. त्यामुळे त्यांनी दुसऱ्यांना विश्वास, म्हणजे त्यांना आपण विनंती करताना उबाठाचे म्हणून तुम्ही इथं बसा म्हणून पण ते
काय खुर्चीचा मोह नसलेले शिवसैनिक आहेत असं म्हणायचं का?
असं असेल, असे 100% असेल. हे मात्र तुमचं म्हणणं खरं आहे, कारण कित्येक वर्ष त्यांना आम्ही शिवसैनिक म्हणून बघतोय आणि ते कसे उपेक्षित राहिलेत ना शिवसैनिक म्हणून, ते पण त्यांनी पर्सनली माझ्याकडे बोललेले आहे. माझ्या
तुमची उपेक्षा दूर झाली.
हा,
जिल्हा रुग्णालय आज तुम्ही जाऊन पाहिलात तर तिथं डॉक्टरांची कमतरता आहे. ह्या लांजामध्ये ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती तुम्ही बघितलात, ह्या सर्व लोकप्रतिनिधींनी ह्याच्यावर बोलावं. आज गेल्या 8 दिवस त्या ठिकाणी एक पेशंट असा आहे की त्याचा पाय मोडला आहे, पण तिथे भूलतज्ञ नाही आहे. मग ह्याला जबाबदार कोण?
बरोबर आहे. muddavidhansabhecha असं म्हणत जेव्हा आम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये येतो, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरतो, तेव्हा खऱ्या अर्थानं हे मुद्दे आहेत, हे प्रश्न आहेत, या समस्या आहेत, ज्यांना सुद्धा आवाज मिळावा हा आमचा प्रयत्न आहे Pudhari Newsच्या माध्यमातून आणि ती सगळी चर्चा घडवण्याचा प्रयत्न आपण करतोय. कारण जेव्हा निवडणुकीचा माहोल खऱ्या अर्थानं सुरू होणार आहे, प्रचाराचा धुरळा उडणार आहे, तेव्हा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे जे मुद्दे आहेत ते ना सगळ्या नेत्यांच्या तोंडी असणार आहेत, ना कदाचित ते प्रचार करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या तोंडी असतील. पण आता ती संधी आहे, अर्थात या सगळ्या समस्या आपण मांडायला हव्यात. जेव्हा जेव्हा नेते मंडळी तुमच्याकडे मतं मागायला येतील, अर्थात जरी चर्चेला ती येत नसली तरीसुद्धा मतं मागायला ती 100% येतील याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. पण त्यावेळेला हे प्रश्न विचारा आणि मगच विचारपूर्वक तुम्हाला जी ॲक्शन घ्यायची आहे, अर्थात ती ॲक्शन घेण्यासाठी मतदार म्हणून या लोकशाहीचे अर्थात या भाग म्हणून तुम्ही सक्षम आहात. Pudhari Newsच्या muddavidhansabhecha या कार्यक्रमामध्ये आज आपण इथे थांबतोय. पुढच्या टप्प्यावरती पुन्हा भेटूया. पाहत राहा pudhari news.